किती पैसे देणार माझ्या पोरीला? दीड लाख. हा, डोसकं आहे का ठिकाण्यावर? येता का आमच्या भट्टीवर? मी देतो तुम्हाला, ते बी रोकड. हं? हात बघता येत नसेल ना तुम्हाला? चेहरा बघता येतो ना? बघा बघा, माझ्या पोरीकडे बघा. कुणाची चाकरी करायला जन्माला नाही आली ती, आणि तुम्ही तिला नोकरी देताय होय? हं? तिच्या उत्तराची वाट नका बघू. लात मारतो तुमच्या या असल्या नोकरीवर. राणीसारखं जपलंय मी तिला. तिनं बोर्ड दाखवला ना, ती वस्तू तिच्या समोर हजर केली आहे. तिच्यासाठी नाही म्हणायची हायगयच नाही. हं? ते एवढ्या मोठ्या कॉलेजमध्ये शिकवलं ना तिला, ते काय तिने नोकरी करावी आणि मला पोसावं यासाठी नाही. तेवढं कमावलं या संपतरावनी. मान मतभरा आणि हो, सगळ्यात महत्वाचं पैसा. चल नेक. आणि तुझ्यासारख्या या असल्या दहा हॉटेलची मालकन असेल माझी लेक, या संपतरावची लेक. चल.